नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर. आता पीक कर्ज फक्त 1 रुपयामध्ये 1,60,000 रुपयापर्यंतचा दिला जाणार आहे. नवीन नियम लागू सुद्धा झालेला आहे. ही माहिती महाराष्ट्र राज्याचे सहनोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक अधीक्षक नंदकुमार काटकर यांच्या माध्यमातून सविस्तररित्या माहिती देण्यात आली आहे. हे पीक कर्ज शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, पूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शासनाच्या महसूल आणि वन विभागाने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. मागच्या कित्येक काळापासून शेती कर्जाच्या 1,60,000 रुपयापर्यंतच्या मुद्रांक शुल्क आकारले जायचे, परंतु शासनाने राजपत्र प्रसिद्ध करत शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयापर्यंतच्या शेती कर्जासाठी लागणारे मुद्रांक शुल्क पूर्णपणे माफ केले आहे. या निर्णयाची नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून अंमलबजावणी सुरू केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा भार थोडा हलका झाल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांना 1,60,000 रुपयापर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ केले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज घेताना 500 रुपयांच्या स्टॅम्पऐवजी फक्त 1 रुपयांच्या तिकीटवर मिळू शकणार आहे. याचा लाभ नवीन पीक कर्ज घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचा कर्जावरील खर्च कमी होण्यास मदत होईल आणि त्यानंतर यामुळे नव्याने पीक कर्ज घ्यायचे असल्यास अनेक शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्काचा अतिरिक्त भार सोसावा लागत होता. शेतकऱ्यांना किमान 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क घेऊन नव्याने पीक कर्ज संबंधित बँक शाखेकडे दिले जायचे, परंतु आता मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय झाल्यामुळे बँकांना आता मुद्रांक शुल्क न घेता शेतकऱ्यांना कर्ज द्यावे लागणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करावी असे आदेश शासनाच्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडून संबंधित बँकेने दिले आहेत. महाराष्ट्र राज्याचे सहनोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक शुल्क अधीक्षक नंदकुमार काटकर म्हणाले की आता शेतकऱ्यांना बँकेत गेल्यावर कर्जासाठी मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही. कर्जाला मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याबाबतचे राजपत्रही प्रसिद्ध केले असून याची अंमलबजावणी करावी असे आदेश बँकांना दिले आहेत. मित्रांनो, 1 एप्रिल 2024 पासून नव्याने पीक कर्ज घेणारे शेतकरी पात्र. आता शेतकऱ्यांना मुद्रांक शुल्क भरावे लागणार नाही. 1 एप्रिल 2024 पासून हा नियम लागू झालेला आहे. तर केवळ 1 रुपयाचे रेव्हेन्यू तिकीटवर पीक कर्ज दिले जाईल. ही मुद्रांक शुल्क माफी केवळ 1,60,000 रुपयापर्यंतच्या कर्जास लागू असणार आहे. 1 एप्रिल 2024 पासून नव्याने पीक कर्ज घेणारे शेतकरी यासाठी पात्र असणार आहे, अशी स्पष्टपणे माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती विविध योजनेचे मिळत जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.